नमस्कार विद्यार्थी मित्र, Dear Students Coaching Classes मध्ये तुमचं सहर्ष आहोत. तर बघा, आज आपण पाहणार बघा जापनीज पद्धतीने गुणाकार कसं करायचं. एकदम सोपी ट्रिक्स आहे, काळजी करू नका, आपण स्टेप बाय स्टेप पाहूया. चला तर बघा काय दिले बघा, पहिलं गणित आहे बघा 42 गुणिले 21 आहे. तर काय करा, ही 42 आधी किती नंबर आहे 4, ही अशी 4 उभ्या रेषा आडव्या रेषा मारून घ्या, 4 3 आणि 4, नंतर 2 थोडा अंतर सोडा आणि 2 रेषा मारा असं. आता पुढची संख्या 21, 21 पहिला नंबर कोणता आहे 2, अशा 2 उभ्या रेषा मारा, नंतर 1 म्हणजे असे 1 रेष मारा. तर काय करा, याची बेरीज करू का. आता काय करायचं, ज्या ज्या ठिकाणी रेषा छेदलेल्या आहेत असं प्लस झाले त्याचं काय करा, काउंट करा. 1 2 3 4 5 6 7 8, हे झालं 8. आता इथं हा रेषा आणि ह्या रेषा ह्या दोन्हीचा प्लस करा, 1 2 3 4 5 6 7 8, हे झालं 8. आणि इथं किती आले 2, म्हणजे आलं उत्तर आपलं 8 8 2 म्हणजे 882. तसं दुसरं उदाहरण पाहू आपण, 12 गुणिले 32, एक रेषा आहे पहिलं, नंतर 2 नंबर कोण आहे 2 रेषा, थोडा अंतर सोडा आणि 2 रेषा मारा असं. परत दुसरी संख्येमध्ये 32, पहिला नंबर आहे 3, 3 रेषा मारून घ्या उभे, 1 2 3, नंतर नंबर कोणता आहे 2, आता 2 रेषा मारून 1 2. आता ह्या दोघा याची बेरीज करा आणि ह्या जिथं जिथं शिल्लक याची बेरीज करा, तर याची करा 1 2 3, 3 घ्या, नंतर 1 2 3 4 5 6 7 8, 8 आणि 1 2 3 4, आलं उत्तर आपलं किती आलं 384. तर विद्यार्थी मित्र, तुम्हाला ही जापनीज पद्धत जर आवडली असेल तर समजली असेल तर ह्या पुढच्या गणिताचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळा आणि मला जर व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.